शिरपूर तालुक्यातील अर्थे शिवारातील शेतामधून शेतकऱ्यांचे हातपाय बांधून चाकू पोटाला लावून जीवे मारण्याचा धाक दाखवत पिकअपमध्ये कापूस भरून चोरीचा गुन्हा धुळे स्थानिक गुन्हे शाखेने उघडकीस आणला असून दोन संशयित अट्टल चोरट्यांसह वाहन ताब्यात घेतले आहे. गुड्डू भील व दीपक भील दोन्ही तालुक्यातील हेंद्र्यापाडा येथील राहणार असून त्यांना अटक करण्यात आली आहे. तालुक्यातील अर्थे शिवारातील शहादा रस्त्यावरील अर्थे येथील शेतातील गोडाऊनमध्ये भरलेला कापूस पाच ते सहा संशयितांनी सुभाष हरी बडगुजर यांचे हातपाय बांधून पोटाला चाकू लावून जीवे मारण्याची धमकी देत पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री पिकअपमध्ये भरून चोरून नेला होता. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा पी एस I Suresh Shirsat हे तपास करीत असताना समांतर तपास धुळे स्थानिक गुन्हे शाखाही करीत होती. दरम्यान मिळालेल्या माहितीवरून पथकाने गुन्ह्यात सहभागी गुड्डू भील व दीपक भील यांना ताब्यात घेतले असता त्यांनी संशयित विक्रम उर्फ इक्राम गणपत बारेला, इतर दोन अज्ञात साथीदार यांनी मिळून गुन्हा केल्याची माहिती दिली. दरम्यान गुन्ह्यात वापरलेले एम एच सतरा ए जी तीस अकरा पिकअप वाहन जप्त केले. पुढील कारवाई शिरपूर शहर पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.